सगुने, अगं काय जेवण काय आज का उपाशी ठेवतीस का काय मला?
करायला लागलाय की.
कवापासून करते तिची बना बाटके, सकाळपासून नुसतं रुंदी लावी बसली आहेस.
काय शिजायला पाहिजे का?
काय शिजवा लागली म्हणा, एवढं काय मटण आणलेस काय?
नाही वाटेल.
मग
बटाटो आहे ते.
आ
बटाटो टाकले तर ते शिजून झाले तर कसलं आणले तर काय माहित.
सकाळी 10 वाजल्यापासून बटाटा शिजवा लागलीस.
मग काय शिजना झाले ती?
काय तिच्या आईला कौतिक करता जा जेवणात, जेवण तुम्हाला जमाना झाले सगळे. हा
आता काय करू, आता शिजना झाले, तुम्हीच आणून दिले का कसले ते?
होय, मी दिलं, मी झक मारली आणून देऊ ते बटाटा. उपाशी ठेवतो मला आता इथे.
राहू दे मग, आज उपवास करूया.
आवाज वाढवून बोलू नकोस.
उपवास करूया, मग तुम्ही काय तर जाऊन आणा जा.
तुला तुला दम खाणार आम्ही. तुला सांगितलं का नाही? आवाज वाढवून बोलू नको सांगितलं का? हा? उगाच तिची बना नुसतं.
काय करणार तुमचं तुम्ही करून खावा ते.
आता झपुडा एक दिलाय बा.
तुमचं तुम्ही करून खावा, मी जातो बाहेर माझं मी.
जा तिकडे टॉली घेऊन. आता झपुडा एक दिलाय का नाही, शांत बसायचं, डोळ्यांना पाण्याचा थेंब आला असला पाहिजे. आईला लागली सांभाळून घ्यायला तर लागली होय माझ्यावरती फडी काढायला. खिचीन फडी ती.
काय नाही, जातो, जाणार जाता. फडी होय, सांगतो तुम्हाला जाता.
हा तू सांगतीस गाजर सांगतीस मला तू.
आता इथनं पुढे बसून उपाशीच राहा तुम्ही.
हा राहतो राहतो उपाशी जा, बघतो काय करायचं.
उपाशीच राहा. हा, जावा कुठेतरी, मी जाणार आहे आता.
तुला आत आलो की परत बघ, शांत बस जराशी. हा असं शांत पाहिजे मला घर सगळं.
जेवा मग तुमचं तुम्ही करा.
तुला कशाला आणली इथं मी?
मग जेवण करायला आणली सवय तुला?
जेवण करून घालाय मला, सकाळपासून बसलो इथं मी.
होय.
जाऊन 10 मशीनच्या दोरं वैरण पिरण पाणी सगळं करून आलोय मी. हा
मी पण ते करायला होतो तिथं.
काय
मी पण करायला होतो ते.
तू होतीस धार काढा बस म्हणल्यावर म्हणतीस मस्त लात मारती.
आता मारती झालं तुमची बसून कसली गुणाच्या याने.
मग माझी अगं मंजूळ आहे माझी ती.
होय, तेच गुण आहेत की तिच्यात, ते उतरले जरासं.
<laughs> माझ्यात ते गुण उतरल्यात.
मग काय तर गुण लागाय नको का? वाणाला पण गुण आला नाही.
तुझा वान गुण काढीन बघ, लय चुरू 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 बोलायला लागलीस की. हा
वैतागच नाही खात.
आईचं मी तोंड बंद कर, आवाज चाटता जेवण कर. जाऊया तुला बाजारात आणतो हे करून चिरमुर फुटान देतो तुला.
त्यापेक्षा काय करूया, तसं पण ते तुम्ही बटाटो आणलाय ते शिजणार.
हा हा
जाऊन हॉटेलला मस्त घेऊन या चला दोघं जण.
हॉटेलला जेव, इथं खिशात रुपया नाही, पैसा आणि पैसा काढून घेते तुझी म्हणा बाटके आणि हॉटेलला.
मी देतो की त्याला, आहे की माझ्याकडे.
हा
मी देतो की त्याला, आहे माझ्याकडे.
होय देतीस तू गाजर.
त्या उसनं घ्या तुमच्या मित्राकडनं.
उसने घे. मित्र आता कधी मला फोन उचलायला बंद झाल्या. परवा केलता रामभाऊला फोन, डायरेक्ट जाग्यावर कट केला त्यानं. म्हणला नाही अण्णा तू फोन ठेव म्हणला, तुझं वळीगले गाणं म्हणला मी. तुझ्याकडे असतील तर ते एखाद्या पुढीच्या डबीत ठेवला असतील तर एक 10 रुपये.
नाही नाही, माझ्याकडे नाही.
नाही. हं.
तुम्ही फक्त चला घरी.
अगे तुझ्याकडे पैसे नाही असं होईल का? लय बास्टर बाई आहेस तू.
माझ्याकडे कुठे येणार? तुम्ही देता तरी का?
माझ्या बंडीला पैसे रोज काढून घेते की 100 200 100 200.
थोडं फिरायला लागतंय हो ते.
इशी रुपये खिशात ठेवले की ते तसंच पैसे काढून घेते. चाट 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 चाट. तिची बहिणी तुम्ही मारतो टकूच आहे.
फिरायला नको होय, मी बचत गटात टाकतोय.
होय, बचत गटात टाकते. बचत गटाचे अध्यक्ष नाहीस का तू? बचत गटात टाकते.
अध्यक्ष आहे बचत गटाची.
आवाज कुडपी येऊन तिथं आज बघ.
चला चला, बघायला पाहिजे जरा काय.
बघतीस. आवाज चाट चाट चाट. जरा जाऊन येतो तिकडे. लोकांना काय म्हणतो बघतो तिकडे. आला येरवाळी तो.
जावा जावा, नाहीतर कोणाला तर घेऊन या.
हा. नाही, तिची म्हातारी कमक घालते. नको, तू चाटी शंकर आलो बघ. जाऊ का?
हा, जावा जावा.
आवाज चाट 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 येतो जाऊन. I I I.